जालना येथे कला प्रदर्शन संपन्न. जालना येथील सेंट मेरी हायस्कूल आयोजित नगरीमध्ये अजिंठा चित्रकला महाविद्यालय जालनाच्या शिक्षक विद्यार्थ्यांच्या कलाकृतीचे प्रदर्शन भरविण्यात आले. या कला प्रदर्शनासाठी जालनाचे आमदार कैलासजी गोरंट्याल, शिक्षण अधिकारी प्राथमिक देशमुख साहेब, गट शिक्षणाधिकारी पंचायत समिती जालनाचे वानखडे साहेब, सुनील सोलाट, स्वप्नील रगडे व अनेक मान्यवरांनी प्रदर्शनास भेट दिली. सेंट मेरी हायस्कूलमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांचे पालक व जालनावासी यांनी प्रदर्शनास भेट देऊन भरघोस प्रतिसाद दिला. सदरील प्रदर्शन यशस्वीतेसाठी सेंट मेरी हायस्कूलचे रेव्हरंड फादर पतराज, अजिंठा चित्रकला महाविद्यालयाचे प्राचार्य शहा एजास, मिर्झा उझेर, कला शिक्षक अविनाश गायकवाड, सुशील कर्नाडे, अस्लम शहा, नामदेव यादमाळ, राजीव जिरेमाळी व शिक्षक, कर्मचारी व विद्यार्थी यांनी प्रयत्न केले. विविध शाळेच्या विद्यार्थ्या, पालक आणि आपल्या प्रदर्शनासंदर्भात प्रतिक्रिया नोंदवून नवचित्रकारांचा उत्साह वाढविला व असे प्रदर्शन वेळोवेळी भरविले जावेत असे मत रसिक पालक व कलाप्रेमी यांनी नोंदवून प्रदर्शनाचा समारोप करण्यात आला. हेमचंद्र चिंदोटे, जालना जिल्हा प्रतिनिधी, लोकप्रश्न न्यूज, महाराष्ट्र राज्य.